मित्रांनो गेले अनेक वर्ष अनेक प्रकारचे आंदोलन आपण केले निवडणुकीच्या तोंडावरती समाजामध्ये निवडणुकीच्या विषयानं आशा निर्माण होतात आणि या आशेच्या माध्यमातून लाखो लोक मग बारामती असेल अखेरचा लढा असेल तेव्हा राज्यामध्ये वेगवेगळे उपोषण असतील या पंढरपूरच हे सोळा दिवसाचं उपोषण त्याच्या अगोदर आपण काल राज्यभरामध्ये रास्ता रोकोच आंदोलन केलं आणि आज निर्णय घेण्याची वेळ आली म्हणून तुम्ही आम्ही सगळे समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत मित्रांनो नेमकं राज्यकर्त्यांचं काल चालले काय सरकार कोणाचंही असो ते सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधकांचा असो हा आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाही आपण अनेक मार्गाने अनेक चढाया लढाय या आरक्षणासाठी केलेल्या आहेत औरंगाबाद आमखास मैदान असेल आरिवाडीचं मैदान असेल पुण्याचं मैदान असेल किंवा बारामती मधला आपला गणगोर असा एक महिन्याचा लढा असेल आणि त्याच पद्धतीनं काय आपले बांधव मधू शिंदे आणि त्यांची न्यायालयीन लढा सुद्धा त्या ठिकाणी लढले परंतु आता मध्ये काही झालं नाही जर आपल्या ताकदीच्या जोरावरती आपल्याला हे आरक्षण देत नसतील तर न्यायालय तरी आपला विचार करेल ही आपली परंतु न्याय व्यवस्था सुद्धा या राज्यकर्त्यांच्या टाचे खाली आज चिरडलेली तुम्हाला दिसते दुसऱ्या बाजूला लोकसभेत सोडवायचे नाही पण जाती जाती मध्ये संघर्ष कसा तयार होईल ओबीसी आणि मराठा आमने सामने कसे येतील राज्यभरामध्ये या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये कशी लढाई खेळली जाईल अशा पद्धतीच या राज्यकर्त्यांच उद्देश आहे की ओबीसी एका बाजूला आपल्याला सापडला पाहिजे मराठा दुसऱ्या बाजूला आपल्याला सापडला पाहिजे आणि हे एकमेकांच्या विरोधामध्ये हे समाज झुंधवण्यामध्ये राज्यकर्त्यांना समस्या

गेल्या दहा वर्षापासून जे जे करता येईल ते सातत्यानं करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण यश येत नाही समाजाला दिशा मिळत नाही समाज एकवटत नाही समाजाच्या आशा संपून गेलेल्या आहेत आणि घटनेमध्ये असणारा आरक्षण त्याची अंमलबजावणी होत नाही याला काहीतरी नवीन लोक आपल्या समाजामध्ये त्याला आश्वासित करावं लागणार त्याला हे आरक्षण मिळणार ही भूमिका त्यांच्या समोर घेऊन जावं लागणार आहे आणि जर मग आपल्यावरती हे आरक्षण देत नसतील शिवाजी शिवाजीभाऊ कांबळे म्हणले त्या पद्धतीने आपल्या कुणाशी तरी जोडून घ्यावं लागणार आहे आणि यांच्यावरती हल्ला करावा लागणार आहे आम्ही आपापसामध्ये लढणार नाही आपली लढाई गाव पातळी पासून त्यांनी सुरू ठेवलेली आहे गाव असेल पंचायत समिती असेल जिल्हा राज्य असेल आणि समाजासमाजामध्ये असेल तर आपल्याला कुठं लढायचं आणि कुठं थांबायचं हे सुद्धा निश्चितपणाने समजलं पाहिजे आणि म्हणून ते मला येथे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत तर राहूच राहू पण मला समाज बांधवांना विनंती करायची आहे की आपल्याला एक नवं धोरण आखावं लागलं तर त्या धोरणाच्या पाठीमाग सुद्धा या राज्याच्या सगळ्या समाज बांधवांनी उभं राहिलं पाहिजे एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही कालपासून काल सुद्धा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रस्ता रोखोचं आंदोलन केलं आजही या मल्हार्या साथ देण्यासाठी ताकद देण्यासाठी ऊर्जा देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येनं सगळे प्रमुख मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहात आणि तुम्ही त्यामुळं यांना लढण्याचं बळ मिळालं या पत्रकाच्या प्रदेशामध्ये हा लढा यशस्वी हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय मला जय आहिल्या आमच्या